राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा महत्त्वाच्या ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्या अगोदर राज्यात राबवली जाणारी एक रुपयात पीक विमा योजना यामध्ये अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून आता ही योजना कायमची बंद होणार असल्याचा संकेत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडून देण्यात आली आहे. आता पीक विमा योजना राज्यात नेमकी कशी राबवली जाणार याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात सध्या पावसाला पोषक हवामान असले तरी उष्णतेचा चटका वाढू लागलाय. हवामान विभागानं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज आहे. तर विदर्भात वादळी वारे आणि विजांसह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह उष्णतेचा चटका वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम राजस्थान आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून नऊशे मीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत आणि या प्रणालीमुळे मध्य प्रदेश, मराठवाडा, कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू आणि मनारच्या आखातापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय. त्यामुळे राज्यात अंशतः ढगाळ आकाश आणि वादळी पावसाला पोषक हवामान तयार होतोय. गेल्या चोवीस तासांच्या निरीक्षणानुसार अकोलामध्ये त्रेचाळीस पूर्णांक सात अंश तापमानाची नोंद झाली आहे, जे राज्यातील उच्चांकी तापमान आहे. सोलापूर, चंद्रपूर, धुळे, यवतमाळ आणि जेऊर या भागांमध्ये बेचाळीस अंशापेक्षा अधिक तापमान नोंदलं गेलंय. जळगाव, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, अमरावती, नागपूर, वर्धा आणि वाशिम यांसारख्या भागातही तापमान एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक नोंदवलं गेलंय. राज्यात उकाडा आणि झळ तापदायक ठरत आहेत. आज सतरा एप्रिल रोजी विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्ण आणि दमट हवामान कायम राहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश आणि उष्ण हवामान व दमट हवामान कायम राहणार आहे. यानंतर अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूया. जालना जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदानाच्या घोटाळ्याची माहिती समोर येते, जिथं शासकीय कर्मचाऱ्यांनी बोगस शेतकऱ्यांच्या नावावर अनुदान वळवलंय. तलाठ्यांनी, ग्रामसेवकांनी, कृषी सहाय्यकांनी या घोटाळ्यात सहभाग घेतल्याचा आरोप आहे, ज्यामुळे कोट्यवधी रुपयांचं अनुदान भ्रष्टाचाराच्या रूपात लंपास करण्यात आलंय.
सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात शेतकऱ्यांना दिले गेलेले अनुदान या शेतकऱ्यांनी अपलोड केलेल्या बोगस याद्यांवरून वळवलंय. घनसावंगी आणि अंबड तालुक्यामध्ये ही विशेषतः समस्या समोर आली आहे. यावरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तक्रार दाखल केली आहे आणि त्यावर जिल्हाधिकारी महोदय यांनी त्रिस्तरीय चौकशी समिती गठीत केली आहे. अधिकारिक आकडेवारीनुसार जालना जिल्ह्यात दहा जी आर नुसार शासनानं एक हजार पाचशे पन्नास कोटी रुपये मंजूर केले होते. यापैकी आठ जी आर मध्ये सुमारे बारा लाख शेतकऱ्यांना अनुदान वळवण्यात आले होते. काही तक्रारी प्राप्त झाल्यानं आणि प्राथमिक तपासणीच्या दरम्यान काही गावांमध्ये दुबार लाभ किंवा बोगस लाभ घेतलेले आढळलं. यावरून जिल्हाधिकारी महोदय यांनी या घोटाळ्याची चौकशी सुरू केली आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी आणि या घोटाळ्याला मूळ कारण शोधण्यासाठी समिती या प्रकरणाची सखोल तपासणी करत आहे. येणाऱ्या अहवालानंतर दोषींवर तात्काळ कारवाई केली जाईल आणि ते निलंबित किंवा गुन्हे दाखल करणं अपेक्षित आहे. आपल्यासारख्या शेतकऱ्यांवर शासकीय कर्मचाऱ्यांनी हक्काच्या पैशावर डल्ला मारल्यास आपला विश्वास शासकीय योजनांवर कायम राहील का आणि यासाठी सरकारला काय कडक पावलं उचलली पाहिजेत यावर आपले मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर राज्यातील प्रमुख पिकांच्या दराविषयी माहिती घेऊयात. कांद्याच्या बाजारात सध्या वाढती आवक असून यामुळे कांद्याच्या दबा भावावर दबाव दिसतायत. देशातील प्रमुख कांदा उत्पादक राज्यांमधून चांगली आवक होतीये, ज्यामुळे कांद्याचा सरासरी दर एक हजार ते एक हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. बाजारातील कांद्याची आवक आणखी काही आठवड्यांसाठी कायम राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे दरात दबाव येऊ शकतो. तथापि बाजारातील आवक कमी झाल्यावर कांद्याच्या दरात सुधारणा होऊ शकते असा बाजारातील अभ्यासकांनी अंदाज व्यक्त केलाय. यामुळे शेतकऱ्यांना हवी असलेली थोडीफार स्थिरता येऊ शकते, परंतु सध्याची स्थिती अशीच राहण्याची शक्यता आहे. सोयाबीनच्या बाजारात चढ उतार सुरू असून त्यावर आंतरराष्ट्रीय घटकांचा परिणाम होतोय. अमेरिकेच्या धोरणानुसार आणि डॉलरच्या मूल्यामुळे सोयाबीनच्या दरावर दबाव निर्माण झालाय. देशातील बाजारात सरकारच्या विक्री धोरणामुळे काही प्रमाणात अस्थिरता आहे. सोयाबीनची आवक कमी झाल्यामुळे दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. सध्या प्रक्रिया प्लांट्समध्ये सोयाबीनच्या दरांमध्ये चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे पन्नास रुपयांपर्यंत दर मिळत आहेत आणि बाजार समित्यांमध्ये हे दर चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान स्थिर राहिले. त्यामुळे सोयाबीनच्या बाजारातील ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे आणि शेतकऱ्यांना काही प्रमाणात स्थिरता मिळू शकते. कापूस बाजाराची स्थिती सध्या स्थिर असून आवक कमी झाली आहे. मागील दोन आठवड्यात कापसाची आवक पन्नास हजार गाठींवरून कमी झाली आहे आणि सध्या कापसाची आवक चाळीस हजार गाठींवर टिकून आहे. सीसीआयनं यंदा जास्त कापूस खरेदी केल्यानं उद्योगांकडे कापसाचा स्टॉक कमी झालाय आणि त्यामुळे उद्योग बाजारात कापसाची खरेदी करत आहेत. सध्या कापसाच्या दरात सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपयाच्या दरम्यान टिकाऊ दिसतंय.
कापूस बाजारातील आवक कमी राहण्याची शक्यता आहे, ज्यामुळे दर टिकून राहतील. कापूस शेतकऱ्यांना दराच्या स्थिरतेमुळे थोडासा दिलासा मिळू शकतो, परंतु या स्थितीचा निराकरण कसं होईल हे पुढील काही आठवड्यात स्पष्ट होईल. यानंतर पाहूया आजची महत्त्वाची बातमी. पीक विमा योजनेसंदर्भात वाढणाऱ्या तक्रारींमुळे आणि वितरण प्रक्रियेमधल्या गोंधळामुळे राज्य सरकारनं पीक विम्यावर नवे धोरण राबवण्याचा विचार सुरू केलाय. ॲग्रोवननं सलग दोन बातम्या प्रकाशित करत ही बाब उचलून धरली आहे. यामध्ये आधीच्या विमा कंपन्यांना रद्द करण्यात आल्याचं आणि एक रुपयात पीक विमा या वादग्रस्त विधानानंतर कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की नवीन धोरण आम्हाला रिवाईज करावंच लागणार आहे. सरकारकडे चार ते पाच लाख तक्रारी अर्ज स्वरूपात दाखल झाल्या असून त्यातील अनेक अर्ज तपासत लागतील. काही प्रकरणांमध्ये चौकशी देखील करण्यात आली आहे, ज्यामुळे सरकारची धारणा स्पष्ट आहे की आता एक सुटसुटीत, पारदर्शक आणि शेतकरी केंद्रीय पीक विमा योजना आणणं आवश्यक आहे. सध्या शेतकऱ्यांनी किती प्रीमियम भरायचा हे अद्याप ठरलेलं नसून सरकार यावर लवकर निर्णय घेणार आहे. त्याचवेळी राज्य सरकारनं शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देण्याच्या दिशेनंही एक पाऊल उचललंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट तीन हजार रुपये जमा करण्याची घोषणा केली आहे. यासोबत केंद्र सरकारकडून सहा हजार रुपये आणि राज्य सरकारकडून सहा हजार रुपये मिळून एकूण पंधरा हजार रुपये वार्षिक मदत करण्यात देण्याचं धोरणात्मक आश्वासन सरकारनं दिलं आहे. यामुळे पारंपरिक पीक विमा पद्धतीऐवजी थेट आर्थिक पद्धतीचा मदतीचा पर्याय आणि सोपा आणि परिणामकारक ठरू शकतो असं कृषी विभागातून संकेत मिळतोय. नवीन पीक विमा धोरणावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नसला तरी कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलंय की काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल आणि तो लवकरच जाहीर केला जाईल. या घडामोडी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठरणार असून राज्य सरकारनं खरोखरच शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून निर्णय घ्यावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कंपन्यांचा मूळ हेतू जसा कुठल्याही खाजगी संस्थेचा असतो तो अधिकाधिक नफा होणं असाच काहीतरी सुरुवातीपासून तक्रारी होत्या. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य न करता केवळ नफा कमावण्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये पीक विमा योजना ही राज्यात अत्यंत वादग्रस्त ठरली आहे. केंद्र सरकारच्या पातळीवर सुद्धा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तक्रारी आल्या. ओडिसा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश सारख्या राज्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत स्वतःला बाहेर काढलं आणि त्या राज्यांनी या योजनेची मंजुरी घेतली नाही. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला सुद्धा यावर विचार करण्याची आवश्यकता आहे, कारण कंपन्यांच्या नफ्यामुळे शेतकऱ्यांच्या न्यायाचा गोंधळ वाढलाय. पीक कापणी अहवाल आणि नुकसान भरपाई बाबत शेतकऱ्यांच्या दिलेल्या माहितीची पडताळणी करत असताना काही कंपन्यांनी गैरवर्तन केलंय. त्यांच्या अनुषंगानं तक्रारी अधिक वाढल्या, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये असंतोष वाढतोय आणि त्यांच्या हितासाठी योजना राबवणं शक्य होत नाही.
कृषी मंत्र्यांनी सांगितलंय की सरकारनं त्यानुसार शेतकऱ्यांशी संबंधित मुद्द्यांवर गंभीरपणे विचार करावा लागेल. मदतीच्या वितरणात लवकर निर्णय घेणं आवश्यक आहे. पहा, केंद्राकडून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि राज्य शासनाची मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळतात आणि आता एक रुपयात पीक विमा योजना बंद करून शेतकऱ्यांना थेट वर्षाकाठी तीन हजार रुपये दिले जाणार अशी काही घोषणा राज्य शासनाची असू शकते. त्याबद्दल अजून देखील स्पष्टता आलेली नाही. पुढील काळात याबद्दल स्पष्टता येईल. दरम्यान तुमचं पीक विमा योजनेवर काय म्हणणं आहे? पीक विमा योजना आणि सरकारच्या धोरणांवर तुमचं मत काय आहे? खरंच तीन हजार रुपये घेऊन पीक विमा योजना बंद करणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. दरम्यान पीक विमा योजना, नुकसान भरपाई, हवामान अंदाज या संदर्भातील बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.